बाबत कारवाई करण्यात आली आहे, त्याबाबत काय माहिती देता येईल?
नमस्ते, मी पीआय रंजीत माने, करमाळा पोलीस ठाणे. काल दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी आमच्या पोलीस ठाणेमधील पोलीस नाईक वैभव राजेंद्र ठेंगल यांना एक बातमी अशी मिळाली होती की करमाळा पोलीस ठाणे हद्दीमधील कुंभेज फाटा इथं एक व्यक्ती काही गांजासारखी नशा करणारे पदार्थ विकण्यासाठी येणार आहे. सदरच्या माहितीवरून आम्ही सापळा रचलेला होता. त्या रचलेल्या सापळ्यावरून सदर वर्णनाच्या व्यक्तीला ताब्यात घेतला असता त्याच्याकडं त्याची बॅग, काळ्या रंगाची बॅग चेक केली असता त्यामध्ये साधारण 10 किलो गांजा मिळून आलेला आहे. त्या व्यक्तीचं नाव गौरव प्रकाश माल्लेकर असा असून तो मूळचा गेवराई, जिल्हा बीड येथील रहिवासी असून सध्या तो दत्तनगर, पुणे येथे राहत आहे. सदर आरोपीला सध्या अटक केलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. आणि सदरची जी कामगिरी आहे ती आमचे पोलीस अधीक्षक सर श्री अतुल कुलकर्णी सर, आमचे ॲडिशनल SP sir Shri Pritam Yawalkar sir, DYSP sir Shri Ajit Patil sir, Shri Narayan Shirgaonkar sir, Atul DYSP यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेले आहे.
त्याच्यामध्ये साधारण किती रुपयाचा अंदाजे माल?
साधारण 2,58,250 रुपयांचा 10 किलो गांजा जप्त केलेला आहे.